नमस्कार, आपण पाहताय News eighteen Lokmat. आणि या बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक धक्कादायक बातमी, कारण गेल्या काही काळात समाजात पोलिसांवर वारंवार हल्ले होऊ लागलेत आणि कालच्या आणि आजच्या दिवसातली तर दोन प्रकरणं अतिशय धक्कादायक आहेत. कधी तलवारीनं वार तर कधी दगडफेक, कधी वाहतुकीचे नियम मोडले आणि जाब विचारला त्याचा राग मनात ठेवून थेट कानशिलात लगावणं आणि भर रस्त्यात मारहाण करणं. काही केसेसमध्ये तर पोलिसांची हत्यासुद्धा करण्यात आली. हे का घडतंय? पोलिसांचा धाक राहिला नाही का, की एकंदरीतच कायद्याची भीती लोकांमध्ये उरलेली नाही? खटल्यांचे निकाल लागायला सुद्धा दशकं लागतात, त्यामुळे जेलमध्ये जायची सुद्धा या आरोपींना भीती वाटत नाही का, की आपल्याला कोणती व्यवस्थाच नकोय? पुढचे काही तास आपण यावरच सविस्तरपणे चर्चा करणार आहोत आपल्या या खास वृत्तमालिकेत. वर्दीचा धाक नाही. आणि मुंबईमध्ये वाहतूक पोलिसाला मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली. दक्षिण मुंबईच्या काळबादेवी भागात वाहतुकीचा नियम मोडला म्हणून श्रीरंग पार्टे या पोलीस हवालदारानं आरोपीवर कारवाई केली आणि याचा राग मनात धरून पोलिसांनच मला शिवीगाळ केली असा आरोप करत महिलेनं पोलिसाला बेदम मारहाण करायला सुरुवात केली. साध्विका तिवारी आणि मोहसिन खान या दोघांनाही या प्रकरणी पोलिसांनी अटक केली. आणि या संदर्भात आपण अधिक जाणून घेऊयात, आपले प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत आहेत. अजित, गेली अनेक वर्ष झाली तू क्राईम बीट कव्हर करतोयस, पोलिसांशी तुझा जवळून संबंध येतो, काय वाटतं तुला हे हल्ले नेमके का वाढले?
म्हणजे हल्ले वाढण्याचं कारण एक म्हणजे की एकतर आपण जे काय करतोय त्या घटनेबाबत किंवा आपण कोणावरती हात उचलतोय किंवा कोणाला मारहाण करतोय याबाबत अनभिज्ञ असणं किंवा अज्ञान असणं किंवा स्वतः स्वतःला खूप ग्रेट समजणं किंवा माझी खूप ताकद आहे, मी मी कोणालाच घाबरत नाही, पोलीस पोलीस चिरीमिरी घेतले की त्यांचं सगळं मॅटर जे आहे ते आपल्याला रफादफा करता येतं, अशी जी एक टेंडन्सी, अशी जी मानसिकता आहे, या सगळ्या मानसिकतेच्या आधारावरती हे सगळे हल्ले होत आहेत असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. काल संध्याकाळच्या दरम्यान ज्या जे ट्रॅफिक हवालदार जे आहेत एकनाथ श्रीरंग पार्टे त्यांच्यावरती त्या महिलेने आणि एका मुलाने जेव्हा हल्ला केला त्या ठिकाणी जो कॉटन एक्सचेंज चौक जो आहे काळबादेवी येथील त्या ठिकाणी मी आहे. हा छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे आणि हाच तो स्पॉट आहे ज्या स्पॉटवरती त्या जे एकनाथ श्रीरंग पार्टे जे हवालदार आहेत ते कर्तव्यावरती होते आणि त्यांना मारहाण करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता की गजबजलेला हा भाग आहे काळबादेवी. अनलॉक नंतर मोठ्या संख्येने लोक या ठिकाणी आलेले आहेत. संपूर्ण मार्केटने भरलेला हा रस्ता आहे. विविध प्रकारचे होलसेल मार्केट जे आहे ते या भागामध्ये आहे, त्यामुळे लोकांची गर्दी जी आहे दिवाळीनिमित्त या भागामध्ये वाढलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये गाड्यांची संख्या देखील वाढलेली आहे आणि वाहतूक कोंडी झालेली आहे. त्यामुळे एकनाथ श्रीरंग पार्टे यांनी ती साध्वी तो बाईक जात असताना मोहसिन खान हेल्मेट का घातलं नाही याची विचारणा केली होती. त्यावेळी त्यानंतर तो राग मनात धरून तिनं सुरुवात केली आणि वर उलट आरोप केला की हे जे हवालदार आहेत त्यांनी साध्विकाईला आक्षेपार्ह शब्द वापरलेले आहेत. मुळात आपण जर व्हिडिओमध्ये पाहिलं तर व्हिडिओमध्ये एका वृद्ध पोलिसाला एक महिला मारते, आजूबाजूला महिला देखील आहेत त्या ठिकाणी, त्याचबरोबरीनं पुरुष देखील आहेत, पण कोणीच थांबवण्याचा प्रयत्न केला नाही. इथे आम्ही आल्यानंतर समोरच्या इथे पानपट्टीवाले आहेत, त्यानंतर इथले दुकान इथले दुकानदार आहेत, हे हॉटेल आहे, त्या हॉटेलच्या समोरच ही संपूर्ण घटना घडलेली आहे. इथल्या सर्व कर्मचाऱ्यांना किंवा लोकांना विचारणा केली तेव्हा आम्हाला माहीतच नाही, आमचं तेव्हा हॉटेल बंद होतं, आम्ही इथे नव्हतो, अशा पद्धतीची उत्तरं मिळत आहेत. म्हणजे ह्या उत्तरावरूनच कळतंय की जी लोकं आहेत त्यांना एखाद्या व्यक्तीला त्या ठिकाणी मारहाण होते आणि तो पोलीसवाला आहे, त्यात तो वृद्ध आहे, अशा व्यक्तीला त्या ठिकाणी वाचवणं गरजेचं आहे का त्याला मार खाऊन देणं गरजेचं आहे? तर व्हिडिओ आपण नीट पाहिला तर व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसतंय की ती महिला मारते आणि तिचा मित्र जो आहे तो व्हिडिओ काढतोय. म्हणजे कुठेतरी या सगळ्या घटनेमध्ये यांनी जे ज्या वृद्ध पोलिसाला मारहाण केलेली आहे त्याचा कुठेतरी यांना स्टंट करायचा होता का, किंवा आपल्या बा आपल्या बाजूने एक पुरावा तयार करण्याकरता अशा पद्धतीनं मारहाण करत व्हिडिओ काढणं त्या ठिकाणी त्यांचा एक प्लान होता का, असं देखील म्हटलं जातंय.
हो हो
पण साहजिक आहे, समोरची व्यक्ती वर्दीवाला आहे, वृद्ध आहे, एवढं जरी भान या तरुणांना नसेल तर नेमक्या मुंबईमध्ये कशा पद्धतीनं मुंबई पोलीस सुरक्षित आहेत असा प्रश्न निर्माण होतो. मुंबई पोलीस दिवसरात्र जागून मुंबईला सुरक्षित ठेवतात.
खरंय अजित,
आपण दोन दिवसापूर्वीच पाहिलं की पस्तीस मिनिटांमध्ये मुंबई पोलिसांनी एका अडीच वर्षाच्या मुलाला शोधून काढलं.
खरंय,
हीच ती मुंबई पोलीस आहेत. त्या गणपतीच्या भागामध्ये वृद्ध पोलीस
बरोबर. नाही अजित, तू अगदी सुरुवातीला म्हणालास त्यातच तथ्य आहे. तुम्हाला पोलिसांनी थांबवून जाब विचारला किंवा नियम दाखवला की क्षणात कारण नसताना किंवा उत्तर देण्याच्या ऐवजी तळपायाची आग मस्तकाला जाते आणि आपण तोंड किंवा हात चालवण्याचा प्रयत्न करतो किंवा विचार करतो, हे गैर आहे. आपण त्या वर्दीचा मान हा केव्हाही राखला पाहिजे, शंभर टक्के राखला पाहिजे, यात कोणतंच दुमत होण्याचं काही कारण नाही. अजित, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक. ब्रेकनंतर काही खास. आपण पाहताय न्यूज एटीन लोकमत आणि आमची खास मोहीम, खास वृत्तमालिका, ती म्हणजे वर्दीचा धाक नाही का? कारण मुंबईतली घटना आपण पाहिली, तिकडे अंबरनाथमध्ये सुद्धा असंच काहीसं घडलं. कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी असणाऱ्या पोलिसांवरतीच पोलीस स्टेशनच्या बाहेर तलवारीनं हल्ला झालाय. अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या बाहेर बाळा चव्हाण या पोलीस कर्मचाऱ्यावर चार जणांनी तलवारीनं हल्ला केला. हल्लेखोरांनी त्यांच्या डोक्यावरतीच वार केले. सुदैवानं चव्हाण या हल्ल्यातून बचावले. ट्रॅफिक जाममध्ये हल्लेखोर आणि पोलीस यांच्यात वाद झाला. त्याचा राग डोक्यात ठेवून हल्लेखोर पोलीस स्टेशनच्या बाहेर आले आणि त्यांच्यावर हल्ला केला. चारही हल्लेखोरांना पोलिसांनी अवघ्या एका तासाच्या आत शोधून काढलं आणि सगळ्यांना अटकही केली. हे चारही जण कुख्यात आणि सराईत गुन्हेगार असल्याचं आता समोर आलंय. हा हल्ला करण्याआधी त्यांनी आणखीन एका इसमावर हल्ला केला होता आणि ट्रॅफिकमधून जात असताना या गुंडांचे रक्तानं माखलेले कपडे चव्हाण यांनी पाहिले होते. गणेश गायकवाड आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. गणेश, तासाभरात या चौघांनाही अटक केलं, पण यांच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे दाखल आहेत. कशा प्रकारची कारवाई होणार आहे पुढे?
मिलिंदजी, अगदी बरोबर आहे की ठाणे जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यामध्ये यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. पहिला जो आरोपी आहे तो दिलखुश सिंग आहे, दुसऱ्याचं नाव आहे अंकुश सिंग, तिसऱ्याचं आहे युवराज पवार आणि आबिद शेख असे हे चारही आरोपी आहेत. आणि यांनी उल्हासनगरमध्ये एक फोर व्हीलर फोडली होती. त्यानंतर एका राजकीय नेत्याच्या कार्यालयावर हल्ला केला होता आणि तिथून ते अंबरनाथच्या दिशेने निघत होते आणि त्यावेळेसच ट्रॅफिक जाममध्ये त्यांची गाडी अडकली आणि त्यावेळेस बाळू चव्हाण हे जे पोलीस आहेत ते आपली ड्युटी संपवून बदलापूरला आपल्या घराकडे निघाले होते आणि त्या दरम्यान त्यांच्याच पुढे ही गाडी होती आणि त्यांनी पाहिलं की हे जे तरुण आहेत हे पूर्णपणे रक्ताने माखलेले आहेत, तर त्यांना संशय आला आणि त्यामुळे पुढे जाऊन त्यांनी स्वतःची गाडी त्यांच्या गाडीसमोर लावली आणि त्यांना अडवलं आणि त्याच रागाच्या भरात त्यांनी बाळू चव्हाण यांच्यावर तीक्ष्ण हत्यारानं तलवारीनं वार केले. डोक्यावर गंभीर दुखा दुखापत झालेली आहे. त्यांना तात्काळ त्यांना उल्हासनगरच्या एका खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलाय. सध्या चोवीस तास त्यांना अंडर ऑब्झर्वेशन ठेवण्यात आलेलं आहे. मात्र पोलिसांनी घटनास्थळी जात सगळी परिस्थिती पाहत अंबरनाथ पोलीस आणि विठ्ठलवाडी आणि मध्यवर्तींनी विविध पथकं तयार केली आणि अवघ्या.
बर, एकत्र कारवाई केली, या सगळ्यांना अटक केली आणि अपेक्षा आहे की या पोलिसांवर या पोलिसावर असा जीवघेणा हल्ला करणाऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा ही होईल. गणेश, तुर्तास धन्यवाद. तेव्हा ही आमची मोहीम अशीच सुरू राहील. तुर्तास या बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा.